बळीराजा, जगाला शांतीचा, क्रांतीचा आणि विज्ञानवादाचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. माय बापे केवळ काशी तेणे न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेवले, हृदयी धरी नारायण तैसा होई सावधान. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. माय बापाचं महत्व पटवून देणारे जगद्गुरु तुकोबाराय. प्रथमतः गावात यायचे आणि गावातील घाण साफ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या डोक्यातील घाण साफ करणारे, एक वेळ जेवणाचं ताट मोडा पण आपल्या लेकराला शिक्षण द्या असं सांगणारे, महत्व पटवून देणारे संत गाडगे बाबा. तुझं गावच नाही का रे तीर्थ, कशाला फिरतो व्यर्थ, असं आपल्या ग्रंथगीतेतून शिकवून देणारे संत तुकडोजी महाराज. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब, 17व्या शतकात 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिणारे शाक्तवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. आणि या थोर संतांच्या व महामानवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीने या महामानवांना तुमच्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरामध्ये मी एकदा विनम्र अभिवादन करतो आणि मानाचा मुजरा करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवानराव सूर्यवंशी मामा, तसेच विचार मंचावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट देवकते सर, सूर्यवंशी सर, मुंजामामा रोडगे आणि आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्रमुख वक्ते मंगेश पिंगळे व तसेच ज्या मुलीनं तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयावर नाव कोरलं अहिल्यादेवी होळकरांची ती तेजस्विनी अवरगंड, या सर्वांच्या आणि माझ्या दिवसभर आज आपले शेतीचे कामं बाजूला सारून जमलेल्या माझ्या शेतकरी मायबापांनो, खरं तर अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास, अहिल्यादेवी होळकरांची जयंती का साजरी करायची? आता गुट्टे साहेब आले, गुट्टे साहेब काय म्हणले? अहिल्यादेवी होळकरांना बांधलेलं 300 वर्षापूर्वी घाट जशाचा तसा आहे, पण इथल्या नेत्यानं बांधलेले रस्ते 5 वर्षाच्या कार्यकाळात कधीही शिल्लक राहिले नाहीत. मग ही तफावत, अहिल्यादेवी होळकरांचं नाव घ्यायचं आणि आपला समाजाचं मत घ्यायचं, पण त्या समाजाचं मत घेऊन आम्ही बांधलेले 5 वर्ष रस्ते जशा तसे शिल्लक ठेवतो का? ही शोकांतिका इथल्या राजकारणी लोकांची आहे. इथला विचार घेऊन जमत नाही, तो विचार इतिहासात अंगी करावा लागतो. कमीत कमी तो 5 वर्ष रस्ता राहिला पाहिजे. हे अहिल्यादेवीच्या जीवनचरित्रातून ही गोष्ट घेणं महत्वाचे आहे. दुसरा विचार करा, अहिल्यादेवी होळकरांना एका जातीपुरता एक जी लागलेली उपाधी आहे ती लोकमाता. लोकमाता म्हणजे काय? या जे पृथ्वी तलावर जन्मलेला प्रत्येक माणूस म्हणजे लोक. आणि ही लोकमाता अहिल्यादेवीनं अखंड भारतभर जे कार्य केलं, ते समाज कार्य केलं, ते प्रबोधन केलं, ती एकमेव माता म्हणजे लोकमाता राजमाता.